जेव्हा आपण न्यायालयामध्ये दिवाणी स्वरूपाचे दावे दाखल करतो, त्या दाव्याला मुंबई कोर्ट फी ॲक्टप्रमाणे स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. त्याचं पूर्ण स्लॅब मुंबई कोर्ट फी ॲक्टमध्ये दिलेला आहे. परंतु जेव्हा एखादा दावा दाखल केला जातो आणि त्या दाव्याला सफिशियंट म्हणजे पुरेशी स्टॅम्प ड्युटी नसते किंवा दावा दाखल करीत असताना स्टॅम्प ड्युटी लावलेली असते, प्रतिवादी हजर होतात आणि प्रतिवादी हे वादीच्या दाव्याला कमी स्टॅम्प लावलेला आहे या मुद्द्यावरून दावा हा निकाली करावा अशा स्वरूपाचे हरकत घेऊन अर्ज देतात, त्यावेळी नेमके काय होते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, कोणताही दिवाणी स्वरूपाचा दावा दाखल करीत असताना त्या दाव्याला कायद्याने नेमून दिलेली स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. ती स्टॅम्प ड्युटी ऑनलाईन पद्धतीने दिली जाते आणि वादीने त्यांच्या दाव्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागणीच्या अनुषंगानं स्टॅम्प ड्युटी दिली जाते.